बारामती लोकसभा मतदारसंघात विजय_शिवतारे यांच्या एंट्रीनंतर मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. दोन पवारांमध्ये म्हणजेच नणंद आणि भाऊजाई अर्थात supriya_Sule आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये होणारी ही लढत आता आणखी रंगतदार होणार असल्याचं निश्चित झालंय. त्यातच आता शिवतारे यांच्या हट्टापुढे महायुतीने सुद्धा हात टेकलेत आणि त्यामुळेच बारामती लोकसभा मतदारसंघात पुढील काळात वेगळे चित्र किंवा वेगळी लढाई देखील पाहायला मिळू शकते. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात मॅजिकस्टार_न्युज. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी विजय_शिवतारे यांचा सांगून पराभव केला. तो कसा आमदार होतो तेच बघतो असं म्हणत अजित पवार यांनी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विजय_शिवतारे यांचा पराभव केला आणि आमदार संजय जगताप यांना निवडून आणलं. मात्र विजय_शिवतारे यांचा हा पराभव जिव्हारी लागल्याचं दिसतंय. 2019च्या निवडणुकीमधील पराभवाचा बदला घेण्याची वाट विजय_शिवतारे पाहत होते आणि ती संधी त्यांना चालून आली. ती म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पत्नीचा पराभव करणे हे एक उद्दिष्ट शिवतारेंच्या पुढे असल्याचं दिसतंय. शिवतारे हे अजित पवारांचा बदला घेण्यासाठी सध्या सज्ज झालेले आहेत. शिवतारे यांचे अनेक कार्यकर्ते तर अजित पवार हा लंबी रेसचा घोडाच नसल्याचं ठणकून सांगतायत. अजित पवारांच्या मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामधून निवडून येण्याची क्षमता नसल्याचं शिवतारेंचे कार्यकर्ते आता बोलू लागलेत.
खरा सामना हा मी तुम्हाला जाणीव करून देतो, supriya_Sule आणि विजय_शिवतारे यांच्यात आहे. अजित पवार हा रेसचा घोडाच नाहीये. जो घोडा रेसला पळणारच नाही त्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करण्यात अर्थच नाहीये. खरी लढाई विजय_शिवतारे आणि supriya_Sule यांच्यात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि sharad_Pawar आणि अजित पवार असे दोन गट निर्माण झाले. अजित पवार गटाने भाजप आणि शिवसेनेसोबत महायुती केली आणि तेव्हापासून बारामती लोकसभा मतदारसंघाची गणिते बिघडल्याचं पाहायला मिळते. एकेकाळी sharad_Pawar, अजित पवार म्हणजेच पवार कुटुंबियांचं वर्चस्व असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात आता वातावरण हे भाजपला असं अनुकूल झाले. भाजपने तशी बांधणी देखील केली. अजित पवार हे भाजपबरोबर गेले आणि बारामती लोकसभा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी सोडण्यात आला. मात्र 2019 मध्ये आपला अपमान केला हे शल्य शिवतारे यांना अजूनही बोचतंय. अजित पवारांचा बदला घेण्याची संधी शिवतारेंना चालून आल्याचे शिवतारे आता म्हणतायत आणि त्यांनी अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटलेत. विजय_शिवतारे हे अजित पवारांच्या विरोधात बोलत असले तरी अजित पवार यांनी कधीही शिवतारे यांच्याशी संपर्क केला नाही किंवा त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला नाही. मागील महिनाभरामध्ये शिवतारे हे अजित पवारांच्या विरोधात चांगलेच दंड थोपटतायत. अजित पवार यांच्यावर ते थेट टीका करताना पाहायला मिळतात. मात्र शिवतारेंच्या पदरी या टीकेच्या माध्यमातून काहीच पडलं नाही.
अजित पवारांच्या विरोधात बोललो तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार शब्द देतील, या विधानसभा मतदारसंघामध्ये आपली तिकीट निश्चित होईल असा कयास विजय_शिवतारे यांनी बांधला होता. मात्र यातून त्यांना कोणत्याही प्रकारचं आश्वासन अजित पवारांच्या माध्यमातून मिळालं नाही. त्याचबरोबर पक्षश्रेष्ठींकडून सुद्धा याबाबत विजय_शिवतारे यांना कोणतंही आश्वासन दिलं गेलं नाही. त्यामुळे विजय_शिवतारे यांनी सासवड येथे कार्यकर्ता मेळावा घेत आपण अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. येत्या 12 मे रोजी आपण उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलंय. मात्र यानंतर भाजपच्या गोटात अनेक हालचाली सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. विजय_शिवतारे यांना यापूर्वीच शांत राहण्याचा सल्ला देण्यात आला, मात्र शिवतारे हे ऐकत नाहीत आणि त्यामुळे वेगवेगळ्या चाचपण्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांची ताकद नाही किंवा अजित पवार हा लंबेरेसचा घोडा नाही असं म्हणत विजय शिवतारेंच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांवर टीका करायला सुरुवात केली. याबाबत कार्यकर्ते आता बोलून दाखवू लागलेले आहेत आणि त्याचाच प्रत्यय आता येऊ लागलाय. शिवतारे यांच्या या आक्रमक भूमिकेनंतर भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा गरज पडली ती राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांची. शिवतारे जर निवडणुकीला उभे राहिले तर अजित पवार यांच्या उमेदवाराचा पराभव ठरलेलाच आहे. त्याला पर्याय म्हणून भाजपने आता महादेव जानकर यांना आपलंसं केले. गरज पडली तर महादेव जानकर यांना बारामतीमधून उमेदवारी दिली जाऊ शकते. अजित पवार यांना जिंकण्याची क्षमता नसल्याच्या कारणाने माघारी घ्यावी लागू शकते. भाजपच्या पक्षश्रेष्ठीकडून तसं सांगितलं जाऊ शकतं आणि त्यासाठीच महादेव जानकर हा एक चांगला पर्याय भारतीय जनता पक्षापुढे असू शकतो. त्यामुळे पुढील काळात नणंद भावजय यांच्यामध्ये होणारी लढत ही महादेव जानकर आणि supriya_Sule अशी देखील होऊ शकते. एकेकाळी महादेव जानकर यांनी supriya_Sule यांच्या विरोधात चांगलीच मते मिळवली होती. केवळ 60,000 मतांच्या फरकाने supriya_Sule यांचा विजय झाला होता. आता तर महायुतीकडे अजित पवार, विजय_शिवतारे, हर्षवर्धन पाटील, राहुल कुल यांच्यासाठी सारखे दिग्गज नेते आहेत. पाठीमागच्या वेळेस अजित पवार बरोबर असताना सुद्धा supriya_Sule यांना केवळ 1.5 लाखाच्या मताधिक्याने विजय मिळाला होता. त्यातही बारामती तालुक्यातून त्यांना मोठं लीड मिळालं होतं. मात्र अजित पवार हे आता युतीबरोबर असल्याने सुप्रिया सुळेंना मिळणारं जे लीड आहे ते आता यावेळी कमी होईल असं बोललं जातंय. मात्र असं असलं तरी विजय_शिवतारे यांनी केलेल्या बंडखोरीमुळे अजित पवारांची उमेदवारी ही धोक्यात आली किंवा अजित पवारांच्या पत्नीची उमेदवारी ही धोक्यात आल्याचे पाहायला मिळते. अजित पवारांना लढण्यापूर्वीच पराजित करण्याचं काम शिवतारे यांच्याकडून होताना दिसतंय. अजित पवार यांच्या पत्नीच्या ऐवजी जर महादेव जानकर यांना रिंगणात उतरवले तर भारतीय जनता पार्टीला कमळावर लढणारा आणखी एक उमेदवार मिळेल. त्याचबरोबर महादेव जानकर आल्यावर शिवतारे यांना देखील थांबवणं भारतीय जनता पार्टीला म्हणजेच महायुतीला शक्य होणार आहे. विजय_शिवतारे यांचा विरोध फक्त अजित पवारांना आहे, त्यांचा विरोध पवार फॅमिलीला असला तरी जास्त विरोध हा अजित पवारांना आहे, अजित पवारांच्या उमेदवारीला आहे. त्यामुळे महादेव जानकर हे बारामती लोकसभा मतदारसंघात युतीच्या बाजूने लढले तर विजय_शिवतारे यांना नैतिकदृष्ट्या माघार घ्यावी लागणार आहे आणि याच माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील चाणक्य समजले जाणारे देवेंद्र_फडणवीस हे एका दगडात अनेक पक्षी मारू शकतात.
विजय_शिवतारे यांचा विरोध कमी करायचा असेल तर अजित पवारांची उमेदवारी किंवा त्यांच्या पत्नीला मिळालेली उमेदवारी मागे घेणे हा एक मोठा पर्याय महायुतीकडे असू शकतो आणि म्हणूनच बारामती लोकसभा मतदारसंघातील जागा ऐनवेळी भाजपकडे जाऊ शकते. मात्र याचा फटका अजित पवार यांनाच बसणार आहे. अजित पवार यांच्या वाट्याची एक जागा कमी होऊ शकते. विजय_शिवतारे यांनी केलेलं बंड अजित पवार यांना चांगलंच महागात पडू शकतं आणि त्यांना लढण्याअगोदरच पराभवाचा सामना करावा लागू शकतो. असे झाले तर अजित पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसू शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघावर आपली पकड ठेवायची असेल तर अजित पवार यांना आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आणावा लागणार आहे. पण आता मतदारसंघात पवार यांना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीबरोबरच आता त्यांच्या महायुतीतील नेत्यांबरोबर देखील झगडावं लागतंय. शिवतारे यांच्या ठाम भूमिकेमुळे, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील आणि राहुल कुल यांच्या असहकाराच्या भूमिकेमुळे प्रथमदर्शनी अजित पवार अडचणीत आल्याचे दिसतंय. भाजप निवडून येण्याची क्षमता हा मुद्दा पुढे करत जानकरांना बारामतीतून निवडणूक लढवण्यास सांगू शकते आणि इथेच विजय_शिवतारे यांचा मोठा विजय होऊ शकतो. अजित पवार विरोधकांनी त्यांना खिंडीत गाठले. आता पुढील काळात ते कशी लढत देतात यावरच त्यांचं आणि त्यांच्या पक्षाचं भवितव्य अवलंबून असणार आहे.